नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये आज दुपारनंतर वादळीवार विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आज दुपारनंतर विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता छत्रपती संभाजीनगर, सेंद्रा मेडिसी, पिपरी, काचोड, पाचोड या सर्व काही परिसरामध्ये आहे. निंबेजळगाव, गंगापूर तसेच धरण क्षेत्राच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील. सोबतच जोरदार पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. गारपिटीची शक्यता वैजापूर, पुलतांबा हा जो काही परिसर आहे, श्रीरामपूर, अहिल्यादेवीनगरच्या काही भागामध्ये या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह गारपीट पाऊस होण्याची शक्यता आहे. एलरुकुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. फुलंब्री, पिशोर, विरामगाव या परिसरामध्ये जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. तर सिल्लोड, अनवा, जनता या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आज दुपारनंतर आहे. जालना जिल्ह्यामध्ये बघितलं असता जालना जिल्ह्याच्या देखील उत्तर भागाकडे बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन या परिसरामध्ये आहे आणि बदनापूर, जालनाकडे जोर जास्त आहे. तर जबरदस्त मुसळधार पाऊस तर गारपीट होण्याची शक्यता आहे. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी तसेच अंबाडी, ईश्वरनगर, तानवाडी या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. उमापूर तसंच रामशेगाव, शेवता हा जो काही परिसर आहे, वडी गोदरी या परिसरामध्ये देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, माजलगावकडे जोरदार अवकाळी पावसाची शक्यता असून वडवणी, तळगाव, शिरसाळ, धारूर, केज, येळंब, चौसाळा या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आज दुपारनंतर आहे. बीड, खोकरमोह या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूम अंशतः ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरी. येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट जास्त राहील. सोबतच या ठिकाणी अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर आहे. दुपारनंतर या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. लातूरमध्ये बघितलं असता लातूरकडे बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. तर लातूरच्या देखील काही भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. लातूर, औसा, निलंगा, पाल, उदगीर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अहमदपूर, बर्दापूरकडे जोर जास्त आहे आणि परभणीमध्ये लातूरपेक्षाही पाऊस जोर जास्त राहील. विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या परिसरामध्ये आहे. सोनपेठ, शिरसाळ, गंगाखेड या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पाऊस आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसेच नांदेड वाघाळा या जिल्ह्यामध्ये बघितलं असता पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, अर्धापूर हा जो काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान आहे. तसेच मुखेड, भोकर, तामसा, हदगाव हा जो काही परिसर आहे, उमरखेड, डाकणी, मोरचुंदी या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट सोबतच अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. पेटउमरी, धर्माबाद, निजामाबाद तसेच कोंडलवाडी, नरसी हा जो काही परिसर आहे, कवठा या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान असून हिंगोलीच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. सप्तगाव, हिंगोली तसंच कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, विदर्भामध्ये बघितलं असता नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांकडे देखील अवकाळी पावसाची शक्यता आज दुपारनंतर आहे. नागपूरमध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर या ठिकाणी अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. कामपट्टी, वाघोली, परशुनी या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट राहील, अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस, तर तुमसरकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. आणि गोंदियामध्ये बघितलं असता गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, मात्र काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता गोंदियामध्ये देखील आहे. तर गोंदियामध्ये या ठिकाणी बघितलं असता गोंदिया, चांगझरी, तिरोरा या ठिकाणी दुपारनंतर पावसाचा जोर थोडा जास्त वाढत आहे. विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. राजेगावकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच या ठिकाणी बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याकडे गडचिरोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी विजांचा गडगडाट जास्त राहील. मुरुमगाव, कापसीकडे पावसाची शक्यता आहे. शिंदेवाही, गडचिरोली या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, मात्र गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर जास्त बघायला मिळू शकतोय. मूल चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस आणि चंद्रपूरकडे देखील जोर जास्त आहे. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गोगस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बेके, चिमूर सर्वत्र या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता दुपारनंतर आहे. यवतमाळमध्ये दक्षिणेला जोर जास्त राहील. तर पांढरकवडा, पेंढारी, गोमुत्री, धनोरा हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये विजांचा गडगडाट जास्त राहील, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. रुई, जवई हा जो काही परिसर आहे, दिग्रस, दरवा, नेड, यवतमाळ, नेर, यवतमाळ या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. वर्धा जिल्ह्यामध्ये बघितलं असता वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतर वर्धा जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढत आहे आज दुपारनंतर. तर हलक्या मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाण राहील. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबळी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकीपुणे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट राहील. भाग बदलत हलक्या पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. बोरी, कोकाटे, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे. अमरावतीमध्ये बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील आणि दुपारनंतर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. अमरावतीमध्ये अमरावती, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड या परिसरामध्ये. अकोलाच्या काही भागांमध्ये अंशतः ढगाळ वातावरण, काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, मात्र काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता अकोला जिल्ह्यामध्ये आपल्याला आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. बोरगाव, मंजू, अकोट, तेल्हारा, हिरवाखेड या काही परिसरामध्ये.
तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं असता वाशिमच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मरसूळ, मालेगाव, वाशिम अवकाळी पावसाची शक्यता आज दुपारनंतर आहे. मंगळूरपूर, कारंजा, खेरडाकडे जोर कमी बघायला मिळू शकतो, मात्र जोर वाढलेला राहील रिठाळ, रिसोड या परिसरामध्ये आणि बुलढाणाच्या काही भागामध्ये लोणी, लोणार, बीबी तसंच मेहकर हा जो काही परिसर आहे, चिखली, खुदनापूर, अहमदपूर, केलवड, बुलढाणा या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता असून काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. मोताळा, खामगाव, बरडगाव, नांदुरा, दिघी, मलकापूर हलक्या मध्यम सरी. मात्र खानदेशात पावसाचा जोर जळगाव जिल्ह्यामध्ये जास्त बघायला मिळू शकतो. विजांचा कडकडाट, तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर या काही परिसरामध्ये जोर जास्त राहील. जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद या काही परिसरामध्ये. धरणगाव, एरंडोलकडे देखील पावसाची शक्यता. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. धुळे जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता. धुळे, कुसुंबे, अंजांग, नवारी, चिंचवड, चिंचखेडे, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदखेडा या काही परिसरामध्ये आहे. नंदुरबारमध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, मात्र काही ठिकाणी अधूनमधून हलक्या सरींची शक्यता दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. नाशिकमध्ये लाडाची हरसूल, नाशिक, ओझर तसंच नागपूर, म्हाळसाकोरे, देवळाली, पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव तसंच श्रीरामपूर, संगमनेर पावसाची शक्यता आहे. वैजापूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये आज दुपारनंतर राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डीकडे अवकाळी पाऊस राहील. अहिल्यादेवीनगर, काळा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जोर कमी आहे, अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट, काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता पुणे जिल्ह्यामध्ये आहे. साताराकडे जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात, ढगाळ वातावरण जास्त राहील. सोलापूरकडे देखील पावसाची शक्यता आहे, मात्र जोर कमी बघायला मिळू शकतो. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर हा जो काही लगतचा परिसर आहे, अक्कलकोट या परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूरकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, मात्र बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील आणि काही ठिकाणी कोल्हापूरच्या काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस बघायला मिळू शकतोय. कणकवली, कुणकेश्वर, मालवण, सावंतवाडी विजांचा गडगडाट जास्त राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच राजापूर, रत्नागिरी, रत्नागिरीच्या पूर्व भागाकडे विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे, तर या ठिकाणी जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. माखजन, कोयना, पाटण, सनवर्डा, श्रीशिंगार, आवर्डे, सौराट, वसुटपोट, चाकदेव, लोटे, चिपळूण हा जो काही सातारा जिल्ह्याचा काही पश्चिम परिसर आहे या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. चाकदेव, खेड तसंच घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, कोरेगाव, वरंध या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. दिवेघर, ताला, इंदापूरची तिलावासा, मुरुड, जंजिरा, रोहा, काशी, नागोठाणा, रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. मुंबईमध्ये देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते मुंबईमध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.